नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी कोलंबी मसाला कसा करतात ते पा दाखवणार आहे. तर प्रथम हे या पाव किलो कोलंबी आणली होती, त्याच्या साला काढून इथे मध्ये एक काळा धागा असतो तो काढायचा, तीन चार वेळा स्वच्छ धुवायची आणि अशा प्रकारे आपण कोलंबी प्रथम धुवून घेतली. त्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं, मीठ थोडंच टाकायचं कारण ही आपल्याला कोलंबी मुरवत ठेवायची आहे. पाव चमचा मी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मसाला टाकायचा. हे सगळं व्यवस्थित आता मी कालवून घेते. हे पहा, अशा प्रकारे कालवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला आगळ टाकायचा. एक चमचा आगळ टाकते, जास्त नाही टाकायचा कारण मला त्याच्यात टोमॅटो पण घालायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळं मुरवत ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आता आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा टाकलेला आहे. तुम्ही ते पेस्ट टाकली तरी चालेल, मी ठेचून घेतलं आणि ते सगळं टाकून दिलं आहे. अगदी अर्धा चमचाच टाकायचा. त्यानंतर हे आता झाकून ठेवायचं आहे. आपल्याला ते पाच दहा मिनटं तरी मुरवत ठेवायचं आहे. आता आपण आपली दुसरी तयारी करायची आहे. गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यात दीड पळी तेल टाकलं. तुम्ही एक पळी पण टाकू शकता, माझी पळी तशी छोटीच आहे म्हणून मी ती दीड पळी टाकलं. आता ती पेस्ट टाकायची, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची. त्याच्यानंतर त्याच्यात कांदा टाकायचा. मी दोन मीडियम आकाराचे कांदे टाकलेले आहेत. जेवढे शक्य होतील तितके बारीक कांदे कापायचे आणि व्यवस्थित परतून घ्या. मी परतून घेतेच आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन पदार्थांचा आनंद घ्या. तसंच मला वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी प्रोत्साहन द्या. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकला. टोमॅटो एक छोटासा टोमॅटो होता तो टाकला, कारण आपण अगोदर आगळ टाकलेलंच आहे. पण टोमॅटोने थोडी छान टेस्ट लागते. जर तुम्हाला टोमॅटो टाकायचं नसेल तर आगळ थोडं जास्त टाका. अशा प्रकारे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मगाशी पाव चमचाच हळद टाकली होती, आता ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकायची आणि एक चमचा मोठा मसाला टाकला. शिवाय मी काश्मीरी मसाला पण टाकला छान रंग येण्यासाठी, आणि धणे पावडर टाकलेली आहे. हे सगळं टाकून पुन्हा छानपैकी मिक्स करा.
कांदा खूप मऊ होतो आणि तो आकसतो, त्यानंतर मग हळूहळू कांदा कमी कमी होत जातो, म्हणून कांदा तो भरपूर टाकायचा असतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदर पण आपण कोलंबी मुरवत ठेवली तेव्हा त्याच्यात मीठ टाकलंच होतं हे लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार आपण मीठ टाकायचं. आता ही सगळी कोलंबी छानपैकी मुरलेली आहे आणि ती त्याच्यात टाकायची आहे. ती टाकल्यानंतरसुद्धा व्यवस्थित ते एकत्र करायचं सगळं. व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात पाणी ठेवायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करत ठेवत ठेवलेलं आहे. गरम पाणीच आपण त्याच्यात टाकायचं. थंड पाणी टाकल्यानंतर त्याची चव कमी होते.
पाणी थोडं बेतानीच टाकायचं, कारण का तर कोलंबीला पण एक स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे ती जास्त होईल, म्हणजे कोलंबी मसाला मग बोलता येणार नाही. तर त्यानंतर मग एक छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपण हे बघा अशी एक उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण दोन मिनटंच ठेवायचं. परत काढून आपण चेक करायचं, कारण मग खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवायचं. परत दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपली छानपैकी अशी कोलंबी मसाला झालेला आहे बघा. तुम्हाला वाटत असेल की अरे हे इतकं पाणी आहे, पण नंतर मग थंड झाल्यानंतर ते पाणी थोडंसं सुकतं आणि कोलंबी घट्ट होते. त्यामुळे जास्तच सुकवायचं नाही, एवढं हे व्यवस्थित आहे. अशा प्रकारे आपली कोलंबी मसाला झालेला आहे.